Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंद नगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस आणि तब्बल बेचाळीस फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, चोवीस तास सतर्क security, C C T V कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता डायमंड आर्केड, karad रोड, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत त्र्याण्णव दोनशे बावीस अडुसष्ट एकशे तीन व हनुमंत किर्दत नऊशे तीस नऊशे त्र्याऐंशी चौऱ्याण्णव सत्याहत्तर. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. श्री क्षेत्र रेवणसिद्ध देवाची महती खूप मोठी आहे. देव न मानणाऱ्यांनाही रेवणसिद्धाच्या महतीसमोर नतमस्तक व्हावे लागते. Khanapur तालुक्यातील साळशिंगे व देवनगर ही दोन गावं आध्यात्मिक गावं म्हणून ओळखली जातात. आध्यात्मिक परंपरा जपणाऱ्या या गावातील रेवणसिद्धाची भाकणूक संपूर्ण देशभर चर्चेत असते. श्री रेवणसिद्ध देवाची ही भाकणूक वर्षातून दोन वेळा होते. श्रावण सोमवारी व महाशिवरात्रीला होणारी भाकणूक अतिशय पवित्र मानली जाते. साळशिंगे गावातून या भाकणुकीची सुरुवात होते. गावातून सासनकाठ्या व पालखी देवनगर येथे येतात व त्या ठिकाणी भाकीत केले जाते. त्यानंतर देव व सासनकाठ्या रेणावीच्या दिशेने रवाना होतात. यावर्षीही पाऊस मघा व पंचमा, कोळू नक्षत्र उत्तरापूर्व, रब्बी रब्बीच्या रानात, धारण आत बाहेर, हत्तीचे पाणी सांगता येणार नाही, चिमणीला चारा मिळेल असे भाकीत झाले. आमचे प्राईम न्यूजचे प्रतिनिधी सोहम जाधव यांनी हा आध्यात्मिक कार्यक्रम सर्वांना पाहता यावा यासाठी आपल्या कॅमेऱ्यात चित्रबद्ध केला आहे. श्री रेवणसिद्ध देवाच्या या श्रावणी भाकणुकीसाठी साळशिंगे व देवनगर गाव भक्तिमय झाला होता. पाहुयात या भाकणुकीची आमचे प्रतिनिधी सोहम जाधव यांनी टिपलेली क्षणचित्रे.
सोडून नक्षत्र असताना पाणी द- रबी दहन जमिनी.